मागणी एक, अधिवेशनातून भेटणार ते वेगळंच, म्हणून जरांगे आणखी चिडतात. स्वतंत्र आरक्षणाची मागणी नाहीच तर बळच सरकारने आरक्षणाचा विषय वेगळ्या घोड्यावर बसवला का? राज ठाकरे सांगतात हा विषय राज्याचा नाही, यासाठी केंद्रातून हालचाली व्हायला हव्या. एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर राज्याला आरक्षण देण्याचे अधिकार बहाल. मग राज ठाकरे जे सांगू पाहत आहेत त्याचा नेमकी अर्थ काय, नेमकं घडलंय काय?
हा विषय राज्याचा नाहीच आहे, हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाही. हे सगळं झुलवलं जातंय, भुलवलं जातंय.
राज ठाकरे यांचं एक मोठं विधान जे आहे ते समोर आलेलं आहे. वीस फेब्रुवारी रोजी आजच्या अधिवेशनातून जर मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळणार असेल तर मग जरांगेंनी केलेलं आंदोलन आणि जरांगेंनी मांडलेल्या मागण्या यांचं नेमकी काय झालं असा प्रश्न अनुत्तरितच राहतो. अजून सुद्धा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या झुलवत आणि भुलवत गेलेल्या आहेत असं राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. मराठा समाजाला झुलवलं आणि भुलवलं जातंय. मी मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये तांत्रिक अडचणी खूप आहेत. मुळात या विषयामध्ये केंद्रानेच लक्ष घालायला हवं. हा विषय राज्याचा नाहीच तर हा विषय केंद्राचा आणि सुप्रीम कोर्टाचा आहे असं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. परंतु मनोज जरांगे पाटलांना ते समजायला अजून तयार नाहीयेत असं म्हणत राज ठाकरे यांनी अप्रत्यक्षपणे मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यांवरती प्रश्न निर्माण केलाय. आता नेमकं राज ठाकरे सांगू पाहत आहेत तो विषय काय? मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार हा राज्याला नाही हे कोणत्या धर्तीवर राज ठाकरे सांगतात? एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर तर राज्याला अधिकार बहाल झालेले, मग राज ठाकरे यांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय हे समजून घेऊयात. त्या अगोदर याआधी काय घडलं होतं ते समजून घेऊयात. मराठा आरक्षण रद्द करण्याचा एक मोठा निर्णय पाच मे दोन हजार एकवीस रोजी सुप्रीम कोर्टानं केला होता आणि त्यानंतरच देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रवासियांना फसवलं असा मेसेज समोर आला होता. खरं तर सुप्रीम कोर्टाचा हा निकाल म्हणजे मराठा समाजाला एक धक्काच होता. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी फोडून सांगितलं नाही, परंतु ठाकरे आणि त्यांच्यासोबत असलेल्या महाविकास आघाडीला आपली बाजू जी आहे ती सुप्रीम कोर्टात मांडता आली नाही आणि त्यांच्यामुळे मराठा समाजाचं आरक्षण गेलं असं त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. पण पुढे जाऊन ज्या ज्यावेळी या निकालाचं विश्लेषण केलं गेलं त्यावेळी एकशे दोनवी घटना दुरुस्ती ही चर्चेत आली. कारण कोर्टात आरक्षण टिकेल अशी सर्वांना आशा होती, मात्र कोर्टानं आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यांहून अधिक वाढविण्यास नकार देत आरक्षण रद्द केलं. पण याच निकालानंतर एकशे दोनवी घटना दुरुस्ती ही अधिक चर्चेत आली होती. एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर राज्यांना आरक्षण देण्याचा अधिकारच नव्हता, तर मग राज्यानं किंवा देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं कसं असा प्रश्न निर्माण झाला.
एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनंतर एस ई बी सी आरक्षण देण्याचा अधिकार केवळ केंद्रांच्या पातळीवर असल्याचंही यावेळी सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं. त्यामुळे आता ही एकशे दोनवी घटना दुरुस्ती नेमकी काय हे आपण समजून घेऊयात. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग व अनुसूचित जमाती आयोगाच्या धर्तीवर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगास घटनात्मक दर्जा देण्यासाठीचे एकशे तेवीसवी घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये पाच एप्रिल दोन हजार सतराला मांडण्यात आले. जुलै दोन हजार अठरामध्ये राज्यसभेच्या मान्यतेनंतर अकरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी त्याचे एकशे दोनव्या घटना दुरुस्ती कायद्यामध्ये रूपांतर झाले आणि त्यामुळे या कायद्याद्वारे राज्यघटनेत पाच कलम जे होते ते समाविष्ट करण्यात आले. तीनशे अडतीस ब, तीनशे बेचाळीस अ आणि तीनशे सहासष्ट सव्वीस क ही तीन कलमा आणि कलम तीनशे अडतीस ब यांचा समावेश करण्यात आला. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची स्थापना झाली. आयोगामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर तीन असे एकूण पाच सदस्य असतील व त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतील. मराठा आरक्षण तुमच्यामुळे रद्द झालं, सत्ताधारी आणि विरोधकांचे एकमेकांकडे त्यावेळी बोट होतं, परंतु एकंदरीत एकशे दोनवी घटना दुरुस्तीच हे सांगत होती की जे पण असेल आरक्षणाविषयी संबंधित विषय हा सगळा केंद्राकडे आहे. मग राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण देऊ कसं शकतं? मराठा समाज सोडा, कुणालाही आरक्षण देऊ शकत नाही, कारण तसे अधिकारच नाही आहेत, हे सांगून मराठा समाजाचं आरक्षण गेलेलं होतं. आता ही एकशे दोनवी घटना दुरुस्ती पुन्हा झालेली, आता राज्यांना आरक्षण देण्याचे अधिकार पुन्हा बहाल झालेले आहेत, त्यामुळे हा अधिकार आता राज्यांच्याच हाती आहे. पण राज्य राज ठाकरे हे जे केंद्र सरकारकडे बोट करतायत म्हणजे याचा अर्थ यामध्ये आणखी कुठेतरी पाणी मुरतंय असाही प्रश्न निर्माण होतोच की. याबाबत तुमचं काय मत आहे? राज ठाकरे सांगतात ते बरोबर आहे की आजच्या अधिवेशनातून जे हाती लागलंय तेच योग्य आहे आणि जरांगे पाटलांना निवडणुकांपुरतं गुंडाळलं गेलं नाहीये, तर हे परमनंट मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. यावरती जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.